नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज नागपूर विभागाचा जो लेखा कोषागारचा पेपर झालेला आहे त्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न आले होते हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदा सर्वांनी मला सांगायचं आहे, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? बाकी ज्या पण विभागाचे पेपर बाकी असतील त्या सर्वांसाठी हे अनालिसिस महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला एक अंदाज येईल कशा पद्धतीने प्रश्न हे विचारले गेले होते. चलो, ऑल क्लिअर आहे. चला तर आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीचे पेपर, कशा पद्धतीचे प्रश्न हे आले होते. सुरुवातीला एक मिनिट वेळ घेतोय. वनरक्षक, आगामी वनरक्षक भरती जी येणार आहे लवकरच, आपल्याला माहिती आहे 12,000 पेक्षा जास्त पदांची ही भरती असणार आहे. त्यासाठी ज्यांनाही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी काय करायचं आहे, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या आपल्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. 968966 9689665611 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅच ही जॉईन करू शकता. Live plus recorded बॅच असणार आहे, याचा तुम्हाला 100% फायदा होईल. क्लिअर आहे? चलो तर आपण बघूयात महत्वाचं कशा पद्धतीचा हा पेपर आलेला होता. तुमच्यापैकी जर कोणी पेपर दिला असेल तर नक्की सर्वांनी कमेंट करून सांगा की पेपर कशा स्वरूपाचा होता. चला आपण तर यामध्ये बघणारच आहोत. सर्वात सुरुवातीला आपण बघूयात marathi या विषयाचे, marathi विषयाचे कशा पद्धतीने प्रश्न आले होते आणि पेपर हा कसा होता. बरोबर आहे. जर मराठीचं बघितलं तर बऱ्यापैकी जर आपण बघितलं, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी सांगितलंय की हा पेपर इझी टू मीडियम <laughs> अशा पद्धतीचा होता. हे तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. चला मराठीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द, आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आलेले होते. बरोबर आहे. त्यानंतर समास या टॉपिकवर देखील प्रश्न होते बरं का. लक्षात ठेवा, जे पण टॉपिक महत्वाचे आहेत, ज्यावर प्रश्न विचारलेले आहेत आणि आगामी परीक्षेमध्ये जे पण बाकीचे विभागाचे पेपर आलेले असतील त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं आहे महत्वाचं. जर आपण शब्दसंग्रह बघितला तर तुमच्या लक्षात येईल समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न विचारले होते. त्याचबरोबर महत्वाचं समास या टॉपिकवर प्रश्न विचारलेले होते. प्रयोगावर सुद्धा प्रश्न विचारले होते. प्रयोगावर जर आपण बघितलं, कर्मणी प्रयोग असेल, कर्तरी प्रयोग असेल, कर्मणी आणि कर्तरी प्रयोग यावर आपल्याला प्रश्न हे विचारलेले दिसून येणार आहेत. तुम्ही जर पेपर दिला असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कोणकोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न हे आलेले होते. बरोबर आहे, आलं लक्षामध्ये. त्यानंतर सांगतो अजून कशा पद्धतीचे बघा, चुकीच्या जोडी सुद्धा विचारली होती बरं का. म्हणजे तुम्हाला समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्दांचे जोड्या दिल्या होत्या आणि त्यातली चुकीची जोडी कोणती या टाईपचा सुद्धा प्रश्न हा विचारलेला आहे. बरोबर आहे. त्यानंतर अपमान करणे याबद्दलचा एक प्रश्न विचारला होता, तो सुद्धा तुम्हाला आला होता. अपमान करणे किंवा मूर्तिपूजक, मूर्तिपूजक मूर्तीपूजकचा विरुद्धार्थी शब्द काय आहे या पद्धतीचा एक प्रश्न आला होता. आलं लक्षामध्ये? अलंकारिक शब्द सुद्धा विचारले होते. पूजा मॅडम म्हणतात की अलंकारिक शब्द सुद्धा विचारलेले आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं योग्य वाक्प्रचार ओळखा, वाक्प्रचारावर देखील एक प्रश्न होता, वाक्प्रचारावर देखील प्रश्न आलेला आहे. पॅसेज आपण जो उतारा आहे उतार्यावर 3 प्रश्न आले होते. लक्षात ठेवा, मी अगोदर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते. उतार्यावर सुद्धा 3 प्रश्न विचारलेले आहेत. आता हे आमच्यापर्यंत ज्या पण विद्यार्थी मित्रांनी पाठवलंय त्यावरून सांगतोय बरं का. जर तुमच्यापैकी जर कुणी पेपर दिला असेल तर यामध्ये काही चेंजेस असतील किंवा काही वेगळे प्रश्न असतील नक्की सांगा. बरोबर आहे, आलं लक्षामध्ये? आपण सुरुवातीला मराठीचे बघतोय, मी सर्व सांगणार आहे मराठीचे कसे प्रश्न होते, इंग्लिश कसं होतं, GK GS कसं होतं, त्यानंतर Current affairs चे कशा पद्धतीचे प्रश्न आले होते हे सर्व आपण बघणार आहोत. त्यानंतर उदय या शब्दाचा देखील विरुद्धार्थी किंवा समानार्थी शब्द विचारलेला आपल्याला दिसणार आहे. जसं आपल्या इन्स्टिट्यूटचं, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे उत्कर्ष, उत्कर्षवर सुद्धा प्रश्न हा विचारला होता. उत्कर्षचा समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द विचारला होता, लक्षात ठेवा. उत्कर्षचा विरुद्धार्थी शब्द काय हा सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे. उत्कर्ष जे जे पण विद्यार्थी आहेत, विद्यार्थी मित्र आहेत त्यांना 100% या प्रश्नामध्ये उत्तर आलं असणार आहे. क्लिअर आहे? बघा समासावर सर्वात जास्त म्हणजे 3 प्रश्न आलेले आपल्याला दिसून येतील. बरोबर आहे. त्यानंतर <coughs> वाक्यरचना विचारली होती. वाक्यरचना जर बघितलं आपण, वाक्यरचना विचारली होती म्हणजे मिश्र वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, अशा प्रकारचे, यस, अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की आगामी. क्लिअर आहे? <coughs> चला, लेखा कोषागार जे आहे, लेखा कोषागार आज जो पेपर झालाय नागपूर विभागाचा, त्या संबंधी कशा पद्धतीचे प्रश्न आले ते मी तुम्हाला सांगत आहे. बरोबर आहे. बघा काय काय प्रश्न विचारले होते, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जितके शब्द मला आठवले किंवा जितके विद्यार्थी मित्रांनी सांगितलेत ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले. वाक्प्रचारावर देखील प्रश्न आलेला होता, लक्षात ठेवा. सर्वात जास्त प्रश्न हे समासावर आलेले होते, 3 प्रश्न. त्याचबरोबर प्रयोग ओळखा, आता कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग या पद्धतीचे प्रश्न सुद्धा आलेले तुम्हाला दिसून येणार आहेत. वाक्यरचना जर आपण बघितलं, तुम्हाला वाक्य दिलेलं असेल आणि कोणत्या प्रकारचं वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, हे सुद्धा प्रश्न आपल्याला आलेले आहेत. आणि पॅसेजवर किंवा उतारा जो आपण म्हणतो, उतार्यावर सुद्धा तुम्हाला 3 प्रश्न आलेले आहेत. बरोबर आहे. आणि आपण जर बघितलं मराठीची जी लेवल होती इझी टू मीडियम टाईपचे प्रश्न होते असं बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणत आहेत. बरोबर आहे, समजलं तुम्हाला? मग आगामी परीक्षेसाठी आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, समास हा जो टॉपिक आहे व्यवस्थित करून जा, समासाचे सर्व टाईप, सब टाईप सर्व व्यवस्थित करून जा. त्याचप्रमाणे जे प्रयोग आहे, प्रयोग टॉपिक सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, अतिशय व्यवस्थित अभ्यासायचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. बरोबर आहे. मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा तुम्ही एकदा बघून जा. वाक्प्रचार असेल, अलंकार असतील, काय करायचंय, अभ्यास आपल्याला याचा करायचा आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो, त्यानंतर महत्वाचं आपण काय बघणार आहे आता पुढे पुढे आपल्याला बघायचं आहे इंग्लिश या विषयाचे, इंग्लिशचे कशा पद्धतीने प्रश्न आले होते. सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा पॅसेज. आता पॅसेज कोणत्या पद्धतीचा आला होता तो सांगतोय बरं का. एक पॅसेज दिला होता आणि त्यामध्ये 5 रिकाम्या जागा होता, फिल इन the blanks, बरोबर आहे? आलं लक्षामध्ये? फिल इन the blanks टाईपचा हा पॅसेज होता. तुम्हाला काय करायचं होतं यामध्ये, तुम्हाला काय करायचं होतं, ते 5 तुम्हाला जे वेगवेगळे शब्द दिले आहेत ते या रिकाम्या जागेमध्ये भरायचे होते. पॅसेज सर्वांनी समजून घ्या, पॅसेजवर कशा पद्धतीने प्रश्न आले होते ते सर्वांनी समजून घ्या. आपल्याला एक पॅसेज दिला होता आणि त्यामध्ये पॅसेज पूर्ण दिला होता, रिकाम्या जागा सोडल्या होत्या 5 आणि तुम्हाला काय करायचं होतं, प्रत्येक ठिकाणी जो ऑप्शन दिले असतील त्यामध्ये योग्य शब्द भरायचा होता. फिल इन the blank टाईपचा पॅसेज आला होता, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. One word substitution, one word substitution वर देखील प्रश्न आलेला आहे. तुम्हाला जर माहिती असतील कशा पद्धतीचे प्रश्न आले तरी तुम्ही सांगू शकता, बरोबर आहे. चला, मिसपेल्ट वर्ड यावर देखील आला होता, बरोबर आहे. तुम्हाला ज्या शब्दाची स्पेलिंग चुकलेली आहे असा शब्द ओळखायचा होता, त्यावर देखील प्रश्न आलेला सांगतायत पूजा मॅडम. इडियम्स आणि फ्रेजेसवर देखील प्रश्न होते. इडियम्स आणि फ्रेजेस म्हणजे महत्वाचं लक्षात ठेवा बरं का, सर्वांनी व्यवस्थित लक्षात ठेवा. पॅसेज कशा पद्धतीचा येतोय ते सर्वांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पॅराजंबलवर सुद्धा प्रश्न होता, परंतु बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणतात की पॅराजंबलवर जो प्रश्न होता तो बऱ्यापैकी काय होता, इझी प्रश्न होता, बरोबर आहे. हा, आर्टिकल्सवर देखील प्रश्न आला होता, आर्टिकल्सवर देखील प्रश्न आला होता. महत्वाचं सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. चला चला पटपट, अजून कशा पद्धतीचे प्रश्न आले होते बघा. प्रिपोजिशनवर सुद्धा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. प्रिपोजिशन हा जो टॉपिक आहे ना, तुम्ही कोणताही पेपर द्या, प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला प्रिपोजिशनचे क्वेश्चन हे दिसणार आहेत. महत्वाचे टॉपिक जर आपण बघितले, प्रिपोजिशन असेल, आर्टिकल्स असतील, क्वेश्चन टॅग असेल, त्याचबरोबर टेन्स असतील, हे टॉपिक सर्वांनी व्यवस्थित करा बरं का. हे महत्वाचे टॉपिक करून जा, कारण की ग्रामरचा जर आपण पोर्शन बघितला तर ग्रामरचे मॅक्सिमम क्वेश्चन तुम्हाला याच 4 ते 5 टॉपिकवर दिसतील. मी कोणतं कोणतं सांगितलं बघा, प्रिपोजिशनवर व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, वर्ब हा टॉपिक व्यवस्थित करून जा, त्यानंतर आर्टिकल्स असेल आपलं, त्यानंतर क्वेश्चन टॅग असेल आणि टेन्स असेल, हे टॉपिक तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करून जायचे आहेत, व्यवस्थित अभ्यासून जायचे आहेत, जेणेकरून त्यावर प्रश्न आला तर आपला चुकणार नाही. आणि दुसरा जो आपण बघितला महत्वाचं एक आहे आपला ग्रामरचा पोर्शन, आणि दुसरा पोर्शन कोणता झाला आपला महत्वाचा, व्होकॅबलरी. आता व्होकॅबलरीवर लक्षात ठेवा, तुम्हाला सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, व्यवस्थित करायचेत म्हणजे करायचेत. त्याचबरोबर आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल यावर सुद्धा प्रश्न विचारतात, इडियम्स आणि फ्रेजेस यावर सुद्धा प्रश्न हे विचारले जातात. लक्षात ठेवा, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. क्लिअर सर्वांना? चलो, पॅराजंबलवर प्रश्न होता, हे सुद्धा समजून घ्या. पुढच्या पेपरमध्ये बहुतेक तुम्हाला जरा <coughs> कशावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, जे आपण बरोबर आहे. बाकीचे टॉपिक सुद्धा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, पण मॅक्सिमम फोकस जर आपण बघितला ग्रामरचा, यावरच प्रश्न हे तुम्हाला काय केले जात आहेत, विचारले जात आहेत. समजतंय सर्वांना? चलो, समजलं सर्वांना? आपण काय काय बघितलं, मराठीचे कसे प्रश्न विचारतायत, इंग्लिशचे कसे प्रश्न विचारतायत, ते व्यवस्थित मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला बघायचा आहे पुढचा पोर्शन. तत्पूर्वी सर्वांनी इकडे लक्ष द्या. आगामी अंगणवाडी पर्यवेक्षक असेल अंतर्गत भरतीची jahirat ही येणार आहे, म्हणजे लवकरच फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्यांना पण अंगणवाडी पर्यवेक्षिका बॅच जॉईन करायची असेल लवकरात लवकर या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, बॅच जॉईन करून घ्या. 102 पदांची जी jahirat आली होती त्यावेळेस आपण कशा पद्धतीने लेक्चर घेतलेत, युट्यूबवर बरेचसे लेक्चर तुम्हाला दिसून येणार आहेत, तुम्हाला ते एकदा लेक्चर बघायचे आहेत आणि बॅच जॉईन करायची आहे. किंवा नवी मुंबईची आपल्याला माहिती आहे GNM ANM ची सुद्धा jahirat आलेली आहे, बरोबर आहे, त्याची देखील बॅच जॉईन करायची असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायची आहे. महत्वाचं म्हणजे जे पण महत्वाचा टेक्निकल पोर्शन आहे त्याचे सर्व लेक्चर तुमचे एकदम व्यवस्थित पद्धतीने क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस, टेस्ट सिरीज सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो, तर 9689665611 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल किंवा नर्स परिचारिका GNM ANM ज्यांनाही बॅच जॉईन करायची लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या, 100% तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदाच होणार आहे. क्लिअर आहे? चलो आपण जाऊयात पुढे. <coughs> पुढे जर बघितलं तर जीएस चे प्रश्न, जीएस चे प्रश्न हे <coughs> सॉरी हा जीएस चे प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते <coughs> ते आपण थोडक्यात बघणार आहेत. लक्षात ठेवा, चालू घडामोडी <coughs> Current affairs बऱ्याच प्रमाणात प्रश्न हे आलेले तुम्हाला दिसून येणार. एक मिनिट, चला तर बघूयात आपण GK GS सामान्य ज्ञान कशा पद्धतीचे प्रश्न आले होते. तुम्ही सुद्धा सांगू शकता, तुम्ही सुद्धा ज्यांनी पेपर दिलाय नक्की सांगायचंय कशा पद्धतीचे प्रश्न हे आले होते. बघा रेग्युलेटिंग ऍक्टवर, बघा Current affairs तर प्रश्न विचारले होते, खूप सारे प्रश्न हे Current affairs सुद्धा आलेले आहेत, बरोबर आहे, आलं लक्षामध्ये. पुढे जर आपण बघितलं महत्वाचं जो युद्ध सराव आहे, युद्ध सराव यावर सुद्धा 2 ते 3 प्रश्न आलेले आहेत. युद्ध सरावावर प्रश्न आले होते, लक्षात ठेवायचं आहे. Current affairs मध्ये जर आपण बघितलं तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या आसपासचे Current affairs विचारलेले तुम्हाला लक्षात येणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर रेग्युलेटिंग ऍक्ट, रेग्युलेटिंग ऍक्ट वर प्रश्न विचारला होता, रेग्युलेटिंग ऍक्ट, त्याचबरोबर ब्रिटिशांबद्दल देखील एक काहीतरी प्रश्न विचारला होता, म्हणजे सुरुवातीचा जे त्यांचा कालखंड आहे त्यावर प्रश्न विचारलेला तुम्हाला दिसून येणार आहे, बरोबर आहे. चला छोडो भारत, छोडो भारत यावर देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आलेला आपल्याला दिसून येईल, बरोबर आहे, आलं लक्षामध्ये, बरोबर आहे. त्यानंतर पूजा मॅडम म्हणतायत वासुदेव बळवंत फडके, यांच्याविषयी देखील एक प्रश्न हा विचारलेला आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? त्यानंतर दख्खनचे पठार याविषयी देखील विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारला होता, बरोबर आहे? आलं लक्षामध्ये? चला चला अजून कोणाला माहिती असेल त्यांनी प्रश्न नक्की सांगायचे आहेत. इकॉनॉमिक्सवर देखील एक प्रश्न विचारला होता आणि पॉलिटीवरचा जो प्रश्न आम्हाला समजलाय विधान परिषदेवर प्रश्न विचारला होता. कशावर? विधान परिषदेबद्दल प्रश्न विचारलेला आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजे लक्षात ठेवा, Current affairs वर प्रश्न विचारतायत. Current affairs मध्ये जर बघितलं तुम्हाला तर युद्ध सराव जे आहेत महत्वाचे, भारत आणि इतर देशांचे जे पण युद्ध सराव आहेत व्यवस्थित एकदा करून घेण्याचा प्रयत्न करा, त्यावर प्रश्न विचारलेले तुम्हाला दिसतील. इतिहासावर सुद्धा प्रश्न विचारलेत. मग रेग्युलेटिंग ऍक्ट असतील महत्वाचे जे पण कायदे ब्रिटिशांनी बनवले, रेग्युलेटिंग ऍक्ट असेल, त्यानंतर आपण चार्टर ऍक्ट असेल 1813चा, 93चा किंवा 33चा, बरोबर आहे. त्यानंतर ज्यावेळेस 1857चा उठाव झाला आणि नंतर भारत सुशासन कायदा बनवला 1858चा, तो सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. 1909चा मॉर्ले मिंटो कायदा असेल किंवा 1919चा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा असेल, त्यातल्या महत्वाच्या तरतुदी काय करायच्या आहे, व्यवस्थित करायच्या आहेत. क्लिअर आहे सर्वांना? आलंय लक्षामध्ये? जीकेचा पेपर देखील जर बघितला तर मीडियम लेवलचा होता असं बरेच जण म्हणतायत. मृदेवर प्रश्न होता, ओके, मृदा या घटकावर प्रश्न होता. <clears throat> मृदा या घटकावर देखील, मृदा या घटकावर प्रश्न आला होता असं कोण सांगतायत आपल्याला? विनोद सर सांगतायत मृदा या टॉपिकवर प्रश्न आला होता. पूजा मॅडम म्हणतायत की अंदमान 10 डिग्री चॅनल जे आहे अंदमान निकोबारशी संबंधित 10 डिग्री चॅनलवर देखील प्रश्न विचारला होता. हे सुद्धा काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. इतिहासावर प्रश्न विचारतायत, भूगोलवर प्रश्न विचारतायत बरं का, महत्वाचं लक्षात ठेवा. भूगोलवर जर बघितलं जे पण महत्वाचं भौगोलिक रचना आहे त्यावर म्हणू शकता तुम्ही, किंवा जर आपण बघितलं मृदा वगैरे या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. क्लिअर आहे सर्वांना? अजून कोणते प्रश्न तुम्हाला आले असतील तर नक्की सर्वांनी सांगण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडे जे प्रश्न आले ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत, बरोबर आहे. आता शेवटचा जो टॉपिक राहिला आपला मॅथ्स रिझनिंगचा, मॅथ्स रिझनिंगचा जो टॉपिक आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगतो. नफा तोटा यावर प्रश्न विचारला होता, नफा तोटा या टॉपिकवर प्रश्न विचारला होता. त्यानंतर नातेसंबंध यावर देखील प्रश्न विचारला होता, नातेसंबंध या टॉपिकवर प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला जे पण प्रश्न माहिती असतील सांगा. मूलभूत हक्कावर देखील प्रश्न होता बघा, जीएस मधला मूलभूत हक्कावर देखील प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न होता, चलो सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न आलेला आहे. मूलभूत हक्क लक्षात ठेवा, महत्वाचं म्हणजे सुरुवातीला बघा तुम्हाला मूलभूत हक्क असतील, मूलभूत कर्तव्य असतील, आपली राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व असतील ज्याला आपण DPSP म्हणतो, बरोबर आहे. हे सर्व टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत. महत्वाचं म्हणजे कोणत्या देशाकडून कोणत्या आपण तरतुदी घेतलेल्या आहेत आपल्या राज्यघटनेमध्ये, ते सुद्धा टॉपिक तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे. मिश्रणवर प्रश्न होता, चला यावर प्रश्न होता. त्याचबरोबर काय आहे, सिम्प्लिफिकेशनवर देखील प्रश्न होता. नफा तोटा मी सांगितलं, सिम्प्लिफिकेशन आहे, सिम्प्लिफिकेशनवर प्रश्न होता, नफा तोटावर प्रश्न होता, नातेसंबंधावर प्रश्न होता, मिक्सचर अँड ॲलिगेशन मिश्रणावर प्रश्न होता. करंटचे जास्त प्रश्न आले होते. बघा परत बरेचसे विद्यार्थी मित्र सांगतायत चालू घडामोडीचे प्रश्न खूप जास्त होते बरं का, चालू घडामोडीचे प्रश्न जास्त होते, चालू घडामोडीचे प्रश्न जास्त होते, त्यामुळे चालू घडामोडीवर सर्वांनी काय करायचं आहे, व्यवस्थित फोकस करायचा आहे. जीएस मध्ये जर जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले असतील तर तो टॉपिक कोणता आहे, चालू घडामोडीचा टॉपिक आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे. चला अजून कोणकोणते प्रश्न तुम्हाला आठवत आहेत सांगा. सरासरीवर प्रश्न आला होता, सरासरी या टॉपिकवर, <clears throat> चला सरासरी या टॉपिकवर देखील 2 प्रश्न आले होते. कोणत्या सरासरी टॉपिकवर 2 प्रश्न आलेले दिसत आहेत तुम्हाला. अंकगणित असेल आणि सिटिंग अरेंजमेंट जी होती सर्क्युलर होती बरं का, अशा पद्धतीने नाही का, अशा पद्धतीने बरेचसे व्यक्ती बसलेत आणि त्या संबंधीचा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला होता. बॉडमास रूलवर एक प्रश्न आला होता असं विद्यार्थी मित्र म्हणतायत. आणि जे मॅथ्स आणि रिझनिंग होतं ते मीडियम टू हार्ड या लेवलचं आहे असं बरेचसे विद्यार्थी मित्रांनी सांगितलेलं आहे. यापेक्षा जर वेगळे तुम्हाला काही प्रश्न आठवत असतील तर नक्की सर्वांनी सांगायचं आहे. यापेक्षा वेगळे प्रश्न आठवत असतील तर नक्की सांगा. <clears throat> बघा मी सर्व सांगितले आहेत. इंग्लिश मधले महत्वाचे टॉपिक कोणते, कोणत्या टॉपिकवर जास्त फोकस करायचा आहे, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलेत ते एकदा मी सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. मराठीवर कोणते टॉपिक आहे, रतन टाटा यांना पद्मविभूषण कोण पुरस्कार हा कोणत्या वर्षी मिळाला असा प्रश्न विचारलाय. रतन टाटा यांना पद्मविभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला असं ज्योती मॅडम सांगतायत की हा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे. बघा <coughs> महत्वाचं मराठीचे कोणते टॉपिक करा ते सांगितले. समास या टॉपिकवर प्रश्न विचारतायत, कर्तरी कर्मणी प्रयोग म्हणजे प्रयोग या टॉपिकवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतायत. जर आपण इंग्लिशचं बघितलं, प्रिपोजिशन असेल, आर्टिकल असेल, त्यानंतर ऍड क्वेश्चन टॅग असेल, हे प्रश्न व्यवस्थित करा. टेन्स आणि वर्ब या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. पॅसेज कशा पद्धतीने आला होता, तुम्हाला पूर्ण पॅसेज दिला होता आणि 5 रिकाम्या जागा होत्या त्या तुम्हाला योग्य भरायच्या होत्या. या पद्धतीचे प्रश्न हे विचारले आहेत. पूजा मॅडम म्हणतायत बहादूर शाह जफर, बहादूर शाह जफर जो शेवटचा मुघल बादशाह होता त्यावर देखील प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. कशा पद्धतीचा प्रश्न होता लक्षात असेल तर प्रश्न सांगा. ज्यांनी पेपर दिलाय त्यांनी डायरेक्ट प्रश्न कशा पद्धतीचे आले होते तुमच्या लक्षात असेल तर नक्की सांगू शकता. जीके वर जर बघितलं, बघा आपण मराठीचं मी तुम्हाला आता सांगितलं, इंग्लिशचं सांगितलं, जीके जीएस वर जर आपण बघितलं Current affairs चे प्रश्न जास्त विचारले जात आहेत, त्याचबरोबर आपल्या इतिहासावर प्रश्न विचारतायत आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, भूगोलाचा देखील अभ्यास करा, त्यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. आणि शेवटी गणित बुद्धिमत्ता सांगितलंय, सरासरी असेल, नफा तोटा असेल, नातेसंबंध असेल, सिम्प्लिफिकेशन असेल, सिटिंग अरेंजमेंट असेल, या टाईपचे प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. समजलं सर्वांना? चलो या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर नक्की सांगायचे, ते देखील आपण क्वेश्चन घेऊयात. किंवा तुम्ही आमचा जो नंबर आहे <clears throat> नोव्हेंबर 2024 ते मार्च 2025 यापर्यंतचे Current affairs आले होते असं ज्योती मॅडम सांगतायत. आलं लक्षामध्ये? चलो पटपट सांगायचं सर्वांनी. अजून कोणते प्रश्न असतील तर तुम्ही सांगू शकता, बरोबर आहे. ज्यांना ही प्रश्न आठवतील त्यांनी आपला 9689665611 या नंबरवर क्वेश्चन पाठवा नक्की, ते सुद्धा आपण घेऊयात. म्हणजे आगामी जे आपले पण जे पण विद्यार्थी मित्र असतील, दुसरे जे आपले <clears throat> विभागाचे पेपर आहे त्यामध्ये त्यांना फायदा हा होणार आहे. आले लक्षामध्ये सर्वांना? त्याचा फायदा होईल, बरोबर आहे. आणि महत्वाचं म्हणजे उद्या आपण एक मॅरेथॉन लेक्चर घेणार आहोत. ते मॅरेथॉन लेक्चर तुम्हाला बाकी विभागाचे लेखा कोषागारचे जे पेपर असतील त्यासाठी फायदेशीर असणार आहे. दुसरं महत्वाची गोष्ट, आदिवासी विभागाचा जो पेपर आहे त्यासाठी सुद्धा तुम्हाला ते लेक्चर खूप जास्त उपयोगी ठरणार आहे. उद्या आपलं मॅरेथॉन लेक्चर आहे ज्यामध्ये गणित बुद्धिमत्ता, marathi, इंग्लिश आणि जीके हे सर्व टॉपिक आपण काय करणार आहोत, कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. समजलं सर्वांना? येस, क्लोज टेस्ट आणि पॅसेज आलं लक्षामध्ये? चला, तुम्हाला यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे पण आपले लेक्चर असतील ते तुम्हाला काय टायमिंग वगैरे समजणार आहे. पुढे जर आपण बघितलं, तलाठी, आगामी तलाठी भरतीसाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने बॅच लॉन्च केलेली आहे. Live plus recorded बॅच असणार आहे. सर्व विषय तुम्हाला लाईव्ह स्वरूपात शिकवले जातील. जर तुम्हाला ते लेक्चर बघता आले नाही लाईव्ह तर तुम्ही रेकॉर्डेड कितीही वेळा लेक्चर बघू शकता, बरोबर आहे. marathi असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, जीके, आणि ज्या पद्धतीने मागे पेपर झालेत किंवा TCS जे पेपर घेत आहे किंवा कोणत्याही म्हणजे TCS ने जे पण पेपर घेतले कशा पद्धतीचे प्रश्न विचारतात त्याची सुद्धा आपण तुमच्याकडून जास्तीत जास्त प्रॅक्टिस ही करून घेणार आहोत. समजलं सर्वांना? ज्यांना पण बॅच जॉईन करायची त्यांनी या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. मग ती अंगणवाडी पर्यवेक्षकासंबंधी बॅच असेल, तलाठी भरती असेल, GNM ANM ची बॅच असेल किंवा महत्वाचं म्हणजे आगामी आपली जी अंगणवाडी पर्यवेक्षिका बॅच आहे ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. क्लिअर आहे? चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्वांनी लाईक करायचं आहे, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर आहे? चलो थांबूयात आपण या ठिकाणी, भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. चलो thank you, धन्यवाद. चलो, ज्यांना पण बॅच संबंधी काही पण प्रश्न असतील, नोट्स असेल, टेस्ट सिरीज असेल, त्यांनी नक्की आपल्या 9689665611 या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी मिळणार आहे. समजलं? चलो thank you, bye.